मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालायची हे तर आपलं ठरलेलं असतं, पण त्याच्यावरती दागिने कोणते घालायचे, साडीला स्टाईल कसं करायचं, मेकअप कसा करायचा, हेअरस्टाईल कशी करायची, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये पडलेले असतात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला मिळतील. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जर तुमचं नुकतंच लग्न झालं आहे आणि तुम्हाला छान फोटोशूट करायचं आहे असं जर असेल तर या पद्धतीचा लुक तुम्ही नक्कीच करा, खूप छान दिसेल. म्हणजेच नॉर्मल हलव्याचे दागिने, त्याचबरोबर सुंदर अशी हेअरस्टाईल, मोठी अशी नथ, कानामध्ये छान हलव्याच्या दागिन्यांचे झुमके आणि काठपदराची साडी, खूप छान कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर साडी जर काठपदराची असेल तर तुम्ही काष्टा साडीसुद्धा ट्राय करू शकता, खूप छान आणि सुंदर असा लुक देते. आणि जर तुम्ही काष्टा साडी घालत असाल तर त्याच्यावरती खोपा, त्याच्यामध्ये गजरा असा लुक करा, खूप छान आणि सुंदर असा दिसतो. नवी नवरी असेल ना तर या सगळ्या गोष्टी खूप छान आणि अजूनच छान दिसतात, कारण नवीन नवीन लग्न झालेला तो एक ग्लो वेगळाच असतो आणि त्यात जर असं काही तयार झालं ना तर अजूनच ग्लो आपला डबल होऊन जातो. त्याचबरोबर लहान मुलींना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तयार करून त्यांचेसुद्धा छान असं फोटोशूट करू शकता. जर तुम्हाला हलव्याचे दागिने तितकेसे आवडत नसतील तर तुम्ही त्याच्यावरती म्हणजेच ब्लॅक साडीवरती नॉर्मल आपली गोल्डन ज्वेलरी किंवा मग ऑक्साईड ज्वेलरीसुद्धा ट्राय करू शकता, खूप छान आणि सुंदर अशी दिसते. ऑक्साईड ज्वेलरी तर एक नंबर अशी दिसते ब्लॅक साडीवरती. मग तुम्ही कोणत्याही पद्धतीची ऑक्साईड ज्वेलरी घाला, त्याचबरोबर खोपा घाला किंवा मग तुमचे केस जे आहेत ते मोकळे सोडा, खूप छान आणि सुंदर दिसतो लुक. त्याचबरोबर जर तुम्हाला एकदम नॉर्मल लुक करायचा असेल तर तुम्ही हा लुक ट्राय करू शकता, खूप छान आणि सुंदर असा दिसतो. आणि जर तुम्हाला खूप संस्कारी लुक करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा लुक करू शकता. हा संस्कारी लुक खूप छान आणि सुंदर असा दिसतो आणि साडीसुद्धा खूप छान दिसते. काठपदर साडी, नाकामध्ये नथ आणि तुम्ही कोणतेही मोत्याचे दागिने वगैरे सुद्धा अशा पद्धतीने वेअर करू शकता, जे थोडेफार आपल्या हलव्याच्या दागिन्यासारखेच दिसतात. हे मोत्याचे दागिने खूप छान आणि सुंदर असा लुक देतात. त्यातूनच जर अजून तुमच्या ब्लॅक साडीला अशा पद्धतीचा सिल्वर काठ असेल ना, बॉर्डर असेल तर साडी तुमची अजूनच छान दिसते. आणि या सिल्वर बॉर्डरच्या साडीवरती ना तुम्ही कोणतीही ऑक्साईड ज्वेलरी घाला, खूप आणि खूपच छान दिसते. आणि जर तुमच्याकडे ट्रेडिशनल ज्वेलरी असेल ना, म्हणजे ठुशी किंवा बोरमाळ किंवा मग अजून लक्ष्मीहार वगैरे, तर अजूनच याचा लुक अजून असा खुलून येतो. जसं की ते सोनाली कुलकर्णीने एक छान सिंपल अशी बोरमाळ घातलेली आहे बघा, खूप छान असा लुक दिसतो. आणि त्यातूनच जर अजून तुम्हाला वेगळा असा लुक क्रिएट करायचा असेल तर अशा पद्धतीची ब्लॅक साडी ज्याचा काठ वेगळ्या कलरचा असेल, म्हणजेच लाल कलर किंवा मग पिंक कलर किंवा मग आपला ऑरेंज कलर अशा कलरचा साडीसुद्धा तुम्ही चूज करू शकता, जी तुमचा लुक खूप छान आणि वेगळा असा दाखवते आणि खूप छान दिसते सुद्धा. आणि त्यातूनच जर अजून तुम्हाला ऑफिस वेअर पण आणि त्यातल्या त्यात थोडंसं ट्रेडिशनल दिसायचं असेल तर अशा पद्धतीचा लुक तुम्ही ट्राय करू शकता. साडी वेअर करून वरती फक्त गळ्यामध्ये एक छोटासा नेकलेस घाला, खूप छान आणि सुंदर असा दिसतो. किंवा मग जर नेकलेस घालायचा नसेल तर मोठी अशी थोडीशी कानातले घाला, खूप छान असा लुक देतो. म्हणजेच ऑफिस वेअरमध्येच थोडासा ट्रेडिशनल लुक देतो. खूप सुंदर सुंदर असे फोटोज मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. खूप सारं शोधून मी वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजेच ऑफिस वेअरसाठीचेच, त्याचबरोबर ट्रेडिशनल लुक देणारे, त्यानंतर नवविवाहित मुलीसाठीचे फोटोज, असे सगळे फोटो, सगळ्या प्रकारचे फोटो मी याच्यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि I hope तुम्हाला नक्कीच आवडतील हे फोटोज आणि यानुसार तुम्हाला आयडियाजसुद्धा मिळतील की तुम्हाला एक्झॅक्टली कसं तयार व्हायचं आहे वगैरे वगैरे. आणि जर तुम्हाला सणासुदीच्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी जर ऑफिसला जायचं असेल आणि ऑफिसची थीम जर तुम्हाला साडीमध्ये कंप्लीट करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीच्या ज्या ऑफिस वेअरच्या ज्या साड्या आहेत त्या वापरू शकता. आणि इथे ऑफिस वेअरचे लुकसुद्धा वेगवेगळे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यानुसार ऑफिस वेअरसाठी सुटेबल अशी ज्वेलरीसुद्धा तुम्हाला इथे चूज करता येईल. म्हणजे अशा पद्धतीची तुम्ही वेअर करू शकता ऑफिस वेअर साडीवरती. सो खरंच खूप छान छान असे लुक मी इथे ॲड केलेले आहेत, नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबते आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप आणि गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.